मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 27. आता पुढे. पारवी फोन चार्जिंगला लावून वळली आणि जाणार तोच समोर वैभव उभा होता. त्याला पाहून ती एकदम दचकली, कारण तो रागाने पाहत होता. कधी नव्हे ते त्याची तिला भीती वाटली. फोन लावला चार्जिंगला. पारवी मासूम चेहरा करत म्हणाली, तुला म्हटले होते ना मी आल्यावर जाऊ, मग एकटी का गेलीस? वैभव शांतपणे म्हणाला, तिला शिफ्ट करणार होते, मग म्हटले लवकर जाऊन यावे, परत काही कमी जास्त झाले असते तर मग. आणि एकटी नव्हती गेली, सिंधू होती सोबत. तुम्हाला म्हटले होते ना सिंधू आणि मी बाहेर आलोत मार्केटला, तिकडूनच तिला पाहायला गेलो. पारवी लांबलचक स्पष्टीकरण देत म्हणाली. तो हाताची घडी करत फक्त तिच्याकडे पाहत होता. त्याला ते पटले की नाही तिला कळत नव्हते. आणि अंगठी पॉलिशचं काय मध्येच? वैभव तिला पायापासून केसांपर्यंत लक्षपूर्वक पाहत म्हणाला. तिला तर CBI चौकशीसारखं फिलिंग येत होते. पारवी, तू आधीच क्राईम पेट्रोल करून ठेवला आहेस, पण तो निस्तरायला काय करणार आहेस ते पण नको का ठरवायला? ती स्वतःलाच म्हणाली. वैभव, तिथे ज्वेलर्सचं दुकान होते तर मी म्हटले करावी पॉलिश. पारवी स्माईल देत. मग मला खोटी का बोललीस की काढून ठेवले तेव्हा का नाही सांगितले की पॉलिशला दिले? तो बोलत होता. पारवीला घाम फुटला होता. ते मी मला पारवी बोलत होती की तिकडून आई त्यांच्या खोलीत आल्या. पारवी, ते मंडपवाले आलेत, त्यांना जरा चहा ठेव. मी मंजरी आणि सिंधूला सांगते की स्वयंपाक बनवा म्हणून. तू फक्त पाहुणे कुणी येतात त्यांचं बघ हां. आणि वैभव, तयार हो लवकर, तुला काका काकी सोबत रोहितसाठी अंगठी आणायला जायचं आहे. आई म्हणाली. हो येतो म्हणून सांग. आई गेल्या तशी पारवी पण जाऊ लागली, पण वैभवने तिचा हात पकडला. तुला म्हटले मी जा म्हणून? पण तिकडे चहा बनवायचा आहे ना. आपण रात्री बोलू, आता किती गडबड आहे घरात. पारवी हात सोडवत. तुला सांगायचं आहे की नाही? काही लपवत तर नाहीस ना? त्यांनी तिला जवळ ओढून तिच्या डोळ्यात पाहून विचारले. तुला माझ्यावर विश्वास नाही का? मी नंतर सांगेन म्हटले ना. ती त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली. ते ऐकून तो पण तिचा तो मासूम गोंडस चेहरा, गालावरची खळी आणि ओठांवरचा तीळ बस त्याची बोलती बंद करायला पुरेसे होते. पारवी, वैभव दीर्घ श्वास घेत म्हणाला. काय? ती, I love you. माझे खूप प्रेम आहे तुझ्यावर. प्लीज माझ्यापासून काही लपवत जाऊ नकोस. खूप त्रास होतो ग मला. तो रागाने पण तितकंच प्रेमाने म्हणाला. ती काही बोलणार तोच त्याचे ओठ तिच्या ओठांवर स्थिरावले होते आणि ती त्याच्या मिठीत कैद झाली होती. पारवीने मंडपवाल्यांना चहा पाणी दिले. तेवढ्यात तिथे मनोज आला. तो मंजरीचा नवरा आणि पारवीचा चुलत भाऊ होता. पारवीला पाहून तो हसला. त्याला पाहून खुश झाली. अरे दादा ये बस, पारवी म्हणाली. दोघांच्या गप्पा सुरू होत्या की वैभव पण त्यांना जॉईन झाला. मग सोनल आणि मंजरी ही आल्या आणि त्यांच्यासमोर त्या पारवीशी चांगल्या वागण्याची बोलण्याची ॲक्टिंग करत लागल्या.
पारवीला त्यांचा राग तर येत होता, पण ती तेवढ्यात तेवढे बोलत होती. थोड्या वेळात वैभव काका काकू सोबत अंगठी आणायला गेला. त्यांच्यासोबत बहाणा बनवत सोनलही गेली. घरात इतरही पाहुणे आले होते. सर्व कामात मदत करत होते. सिंधूला मधून मधून रोहित फोन करत होता. सगळं नीट सुरू होते, पण मंजरी आणि सोनलचं काय करायचं हा पारवीच्या पुढे प्रश्न होता. रात्री सगळ्यांची जेवणानंतर पारवी खोलीत आली तर अजून वैभवचा पत्ता नव्हता. कामाच्या गडबडीत त्याला जेवायलाही फुरसत नव्हती. तो मार्केटमधून कधीच आला होता, पण परत दुसरीकडे त्याला काम लागले होते. पारवीला तर त्याच्याशी बोलायला मिळतच नव्हते. खूप काही सांगायचं होतं, पण घरात सुरू असलेल्या साखरपुड्याच्या धावपळीमुळे दोघांना निवांत बोलायला वेळ मिळत नव्हता. रात्री झोपण्यापूर्वी पारवीच्या हातावर रिया मेहंदी काढत होती. सोबत त्यांच्या गप्पा पण सुरू होत्या. तेवढ्यात वैभव आला आणि तो पारवीला सर्वत्र शोधू लागला. पारवी तिकडे रियाच्या खोलीत आहे. आईने त्याला चकरा मारताना पाहून सांगितले. तसा तो लाजला, पण तसे न दाखवता ते मला चहा हवा होता म्हणून. एवढ्या रात्रीला चहा पाहिजे पोराला? आजी खेकसली. मग काय दारू पिऊ का? एकतर दमून आलोय. वैभव चिडत. मेल्या मुडद्या, मग झोप जा की गप. दारूच्या बाटलीला हात तरी लाव. नाही तुला उलटं लटकून खालून मिरचीची धुरी दिली तर बोल. आजी the don. काय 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 पण काय बडबडत आहेस? या वयात झेपणार आहे का तुला माझ्याशी फाईट करायला? म्हणून सांगतोय टीव्ही जास्त पाहू नकोस. डायलॉग मारते नुसती. या वयात मला लटकवायला गेलीस तर ना तूच वरच्यावर जाशील. त्यामुळे जरा जपून. माझ्याशी कॉम्पिटिशन करू नकोस. वैभव आणि आजीचे वार सुरू झाले. माकड तोंड्या, बिनलाजा, खेड्यातल्या शिव्या. आजीचा पाटा सुरू झाला होता. वैभव हसत होता. गप रे, कशाला उगाच म्हातार माणसाला त्रास देतोय. आई वैभवला किचनमधून तसे किचनमध्ये गेला. तू कशाला चहा ठेवते, मी पारवीला सांगतो, वैभव म्हणाला, कारण त्याला पारवीशी बोलायचं होतं. पारवीला नको सांगू, ती मेहंदी काढते, मी बनवते चहा. आई म्हणाले. काय मेहंदी? वैभव चमकून. का, काय झाले? आई. काही नाही. असे म्हणत त्यांनी चहा घेतला आणि तो खोलीत जाऊन पारवीला कॉल करू लागला. वैभवने तिला कॉल केला. वैभवचा कॉल पाहून पारवी हसली. हा घरातल्या घरात का कॉल करत आहे? तिने फोन रिसीव्ह केला. हॅलो, फोन का केला आहेस? पारवी जरा इकडे ये खोलीत. वैभव म्हणाला. अरे मी मेहंदी काढायला घेतली आहे, तूच इकडे ये. अगं ये ना 2 मिनिट, मला जरा काम आहे अर्जंट, वैभव म्हणाला. असे म्हणत पारवी चिडून तिकडून आली आणि वैभवला पाहून, काय आहे, कशाला बोलवत होतास? कुठली गोष्ट स्वतःच्या हाताने करता येत नाही का? मीच करून द्यायची हवी का? पारवी चिडून बडबडू लागली. तसे त्यांनी तिचे ओठ बंद केले. ओठांनी नाही बरं का, हाताने. किती बडबडत आहेस?
आधी कशाला बोलावले ते ऐक तरी. वैभव म्हणाला. काय? ती त्याचा हात तोंडावरून काढत म्हणाली. कशाला मेहंदी वगैरे काढतेस, झोपायला ये गप. तो तोंड वाकडं करत म्हणाला. अरे पण साखरपुडा आहे ना उद्या, मग मेहंदी नको काढायला? पारवी म्हणाली. असा काही नियम आहे का? मी सांगतो ना, नको काढू. वैभव तिचा हात पकडून तिच्या कमरेवर ठेवला. मी काढणार आहे, पण तुला काय प्रॉब्लेम आहे? पारवी त्याचा हात बाजू करत. अगं तुला कळत कसे नाही? वैभव तिला जवळ ओढत तिच्या कानाशी जात कुजबुजला. हट आगाऊ कुठला. पारवी त्याला दूर लोटत. अगं तुझे गोरे हात उगाच खराब का करतेस असे म्हणायचं होते मला. तुला काय वाटले? तो तिची मज्जा घेत होता. मला माहितेय तू कुठल्या अर्थाने म्हणालास आणि मला पाहायचं आहे मेहंदीला किती रंग येतो तो. पारवी हसत. बस एवढेच ना, मग त्यासाठी या रंगाची काय गरज? कोपऱ्यात चल, मी तुला दाखवतो माझे किती प्रेम आहे ते. वैभव त्याच्या मिशीला पीळ देत म्हणाला. चुप नालायक, जा एकटाच तिकडे कोपऱ्यात. असे म्हणत ती लाजून. मग त्यांच्या मेहंदीचा प्रोग्राम सुरू झाला. रिया पुस्तकात पाहून मेहंदी काढत होती. पारवीच्या नाजूक गोऱ्यापान हातावर ती खुलून दिसत होती की सोनलने मध्येच येत रियाला धक्का दिला. त्यामुळे डिझाईन विस्कटली. ए सोनल दी, तुला काही दिसत नाही का? बघ काय केलेस. रिया चिडून. पारवी पण चिडली होती. हे काय केलेस? अगं सॉरी हा, चुकून झाले, माझे लक्ष नव्हते, मी मोबाईलमध्ये पाहत होती. माझ्या हाताला पण काढ ना मेहंदी रिया. सोनल विषय टाळत मुद्दाम. तुझ्या का? नको ग, मेहंदी काढली तर तू मोबाईल कशी चालवशील? असे म्हणत रिया हसली. पारवी पण हसली. तिला हसताना पाहून पारवीला हसताना पाहून सोनल चिडली. हिला खूप हसू येतं ना? तुझे हसू असे गायब करते ना की बघच. पारवी रियाच्या खोलीत बसली होती म्हणून सोनल जाऊन पारवीच्या खोलीमध्ये तपास काढू लागली. तिने आधी चेक केलं, वैभव खोलीत नव्हता. पारवीने अंगठी का गहाण ठेवली होती आणि ती हॉस्पिटलमध्ये का गेली होती या गोष्टीचा तपास करण्यासाठी ती त्यांच्या खोलीमध्ये घुसली होती. नक्कीच काहीतरी पुरावा सापडेल अशी सोनलला आशा होती. पण सोनलच्या हातात मात्र काहीच लागले नाही. पण अचानक वैभव आत आला तसे तिची धावपळ उडाली. सोनल, तू इथे काय करत आहेस? वैभव आंघोळ करून केस पुसत आला होता. तिला तिथे पाहून तो कारण विचारू लागला तसे ती आरशात पाहतच नाटक करू लागली. ते मी केस विंचरत होती, तिकडच्या आरशात नीट दिसत नाही ना म्हणून. सोनल म्हणाली. पाहू शकतेस, पण पारवीच्या कुठल्या वस्तूला हात लावू नकोस, नाही तर ती चिडेल. आणि तसे पण साखरपुडा उद्या आहे, तर आज आरशात पाहायची गरज नाही एवढी. वैभव म्हणाला. हो माहीत आहे, म्हणून मी आज या खोलीत झोपणार आहे. सोनल म्हणाले. काय? मंजरी ताई आणि जीजू झोपतील असे ठरले आहे. शिवाय त्यांची मुले ते पण झोपतील. पाहुणे आहेत ना, मग त्यांना नीट जागा व्हायला हवी म्हणून मग मी इथे झोपेन पारवीसोबत. तुला काय वाटले?
सोनल भुवया उंचवत मादक डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत म्हणाली. मला काय वाटेल? तुला झोपायला जागा नसेल तर तू हॉलमध्ये झोप, इथे नको. वैभव चिडून म्हणाला. हॉलमध्ये जागा नाही होणार आणि तुला काय प्रॉब्लेम आहे? पारवी हो म्हणाली. सोनल मुद्दाम. पारवीला तर तिने विचारले पण नव्हते. मला प्रॉब्लेम आहे कारण मी माझ्याच खोलीत झोपणार. तुला झोपायला जागा नसेल तर गोट्यात व्यवस्था करतो, चालेल ना? असे म्हणत टॉवेल बेडवर भिरकावला. तो निघून गेला. ए, तूच झोप गोट्यात. सोनल तणतणली पण तो न ऐकताच निघून गेला. तिच्या वस्तूला हात लावू नको म्हणे. ती काय महाराणी आहे का इथली? उगाच डोक्यावर बसवून ठेवलंय. असे म्हणत तिथे ठेवलेली तिची पर्स सोनल हातानेच उडवली आणि निघून गेली. पारवीची मेहंदी काढत असताना वैभवही तिथे गेला. तिथे जाऊन तो पारवीची मेहंदी पाहू लागला. तसे तो चेहरा बनवत वाव क्या बात है असे म्हणत आणि ती नाक फुगवून आता कशाला पाहायला आला आहेस असा ॲटिट्यूड देत. कारण तो तिला मेहंदी नको काढू असे म्हणाला होता म्हणून. रिया पारवीची झाली की माझ्या हातावर मेहंदी. माझ्या बायकोचे नाव काढ. मला पण बघू दे माझ्या बायकोचे किती प्रेम आहे ते. वैभव शर्टाचे हात मागे घेत मुद्दाम पारवीला चिडवत म्हणाला. नको, रंगून काळी झाली तर दिसणार नाही हातावर. पारवी त्याला चिडवत म्हणाली. तसे रिया आणि सिंधू हसू लागल्या. तसे तो दात ओठ खात त्यांनी त्यांच्याकडे रागाने पाहू लागला तसे त्या गप. मग तो पारवीकडे पाहत म्हणाले, अरे हम काले हो तो क्या हुआ, दिलवाले है हम, तेरे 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 चाहने वाले है. वैभव गाणे म्हणत तिला चिडवू लागला. रिया सिंधू पुन्हा हसू लागल्या. सोनल गप्पच पाहत. अरे तू जा झोप, सकाळी लवकर उठावे लागेल. पारवी त्याला तिथून हकलत, कारण तिथे सोनल होती म्हणून. लवकर का? मी तर माझ्या टायमिंगवरच उठेन. माझं थोडी साखरपुडा आहे, ज्याचा असेल तो उठेल लवकर. वैभव सिंधूकडे पाहत तशी ती खाली पाहून लाजली. लाजू नकोस, झोप जा. वैभव सिंधूला पण चिडवू लागला. ए, काय काम आहे तुझे इथं मुलींमध्ये? जा ना झोप तिकडे. बायकोशिवाय करमत नाही का? आला लगेच तिच्या मागे मागे. मंजरी वैभवला म्हणाली. अगं बायकोच्या मागे लागणार नाही तर दुसरा कुणाच्या मागे जाणार? वैभव म्हणाला. इतक्यात आई आली आणि वैभवला बोलावून नेले. बाहेर पाहुण्यांची गर्दी होती तर झोपायला जागा नव्हता. त्यामुळे मग आई वैभवला बाहेर झोपायला सांगत होती. पण म्हणून त्यांच्या आईने मनोज आणि श्याम त्यांना त्यांच्या खोलीत पाठवले. त्यामुळे पारवीला रियाच्या खोलीत झोपावे लागले. पारवी तिकडे झोपली म्हणून त्याची पण झोप उडाली होती. तो कसाबसा झोपला. दुसऱ्या दिवशी साखरपुडा होता, पण सकाळपासून तयाऱ्या सुरू होत्या. पारवी आणि वैभवची आई, काकी या सर्व बाहेर पाहुणे अटेंड करत होत्या. सोनल, मंजरी, रिया, सिंधूची आई, चुलत काकी किचनमध्ये काम करत होत्या. पाहुणे एक एक करून सुरूच होते. पारवी दिव्या आणि जयची वाट पाहत होती. त्यांनी फोन केला होता की निघलो आहोत, पण पोहोचायला वेळ लागणार होता. तिकडे मंडप सजला होता आणि पाहुणे बरेच आले होते.
सर्वांच्या तयाऱ्या सुरू होत्या. साखरपुड्याची वेळ जवळ आली होती. पारवी एकीकडे दुसरी नवीन साडी नेसायला तयार होत होती. तिच्या ब्लाऊजचा मागची नॉट ती बांधत होती की वैभव आत आला. तसे ती दचकली, कारण दार लावायचं ती गडबडीत विसरली होती. वैभव तिला पाहून ज्या कामासाठी आला होता ते काम विसरला आणि तिच्याकडे वळला. वाव, एकदम करेक्ट टायमिंगवर आलो आहे. काय मदत हवी आहे का? तो पारवीच्या पाठी उभं राहत म्हणाला. नाही नको, तू जा, मी करते. पारवी म्हणाली. अगं मी करतो ना मदत, त्याला काय एवढे? असे म्हणत तो तिच्या पाठीला गुदगुल्या करू लागला. वैभव जा, नाही तर मार खाशील. पारवी चिडून, असे कसे मारशील? तुझे हात तर माझ्या हातात लॉक झाले आहेत ना? तो पाठून तिचे हात पकडत म्हणाला. वैभव नको ना. पारवी लाजत म्हणाली. मला मेहंदी तर पाहू दे, बघू किती रंगली आहे. असे म्हणत तो तिची हातात हात घेऊन पाहू लागला. जास्त नाही रंगली, तुझं प्रेमच नाही माझ्यावर. ती हात दाखवत. अरे बस कर, तुम कहो तो अपने खून से मेहंदी सजाऊ तुम्हारे हाथ पे. वैभव तिच्या हाताचे मुके घेत म्हणाला. ए गप, काहीही उगाच फिल्मी डायलॉग मारू नकोस. पारवी चिडून, मग तूच सांग काय करू? जीव देऊ का बोल? काही करायची गरज नाही, तू जा इथून फक्त. पारवी, बघ प्रेम करतोय तर करू देत नाही आणि म्हणते माझ्यावर प्रेमच नाही. या साडीत तू एकदम भारी दिसतेस, पण गजरे नको लावूस हां. वैभव म्हणाला. नाहीतर मला हार्ट अटॅक येईल. वैभव छातीवर हात ठेवत म्हणाला. चुप, जा आता. पारवी त्याला बाहेर काढत म्हणाली. अगं मला पण तयार व्हायचं आहे, तू नंतर ये. असे म्हणत असताना पारवीने दार लावले. पारवी रेशमीच्या काठाची साडी नेसली होती. त्यात ती अजूनच सुंदर दिसत होती. इतकी सुंदर की एखादी शो पीस मधली बाहुली. ती तिची तयारी करत होती. एकीकडे सिंधू, रिया पण तयार होत होत्या. सोनल पण होती. इतक्यात पारवीच्या काही मैत्रिणी आल्या तसे पारवी पटकन पदर नीट करत बाहेर गेली. पारवी सर्वांना बसायला सांगून कोल्ड्रिंक्स दिले. सर्व इकडे तिकडे पाहत होते. पारवी, तुझं गाव तर सापडतच नव्हते आम्हाला. मॅप लावून पण रस्ता चुकलो आम्ही. एकटीने, हो ग, इकडे कुठे राहते तू एवढ्या जंगलात? दुसरी, अगं बाजारपेठ पण नाहीये इथे जवळ. मॉल, हॉटेल, थिएटर काही म्हणजे काहीच नाही. तिसरी म्हणाली, अगं पण काही गरज वाटत नाही त्या सर्व गोष्टींची. आता अशी सवय झाली आहे. पारवी म्हणाली. तेव्हा वैभव खिडकीबाहेर उभा काहीतरी काम करत होता. त्याने ते वाक्य ऐकले आणि त्याला छान वाटले. तो आत गेला तसे पारवीने तिच्या मैत्रिणींशी त्याची ओळख करून दिली. त्याने पण सर्वांशी प्रेमाने वार्तालाप केला. ए सीमा, पारवीचा नवरा तिच्या मानाने एकदम साधा आहे. तिला अजिबात सूट करत नाही ना? तिला कसा आवडला? त्यांचं तर लव्ह मॅरेज पण नाहीये. शुभांगी म्हणाली. लव्ह मॅरेज नाही? मला पण वाटले होते लव्ह मॅरेज असेल. पारवी कशी तयार झाली मग?
इशिता, अगं लव्ह मॅरेज नाही पण त्यापेक्षा कमी पण नाही. सीमा हसत म्हणजे सर्व तिच्या मैत्रिणी. खूप लंबी स्टोरी आहे, वेळ मिळाल्यावर सांगेन. आणि वैभवबद्दल काय बोलणार, तो तर तिच्यासाठी परफेक्ट नवरा आहे, तिला सांभाळून घेणारा आणि जपणारा. सीमा म्हणाली. पारवी बाहेर कोल्ड्रिंक देऊन किचनमध्ये जात होती की समोरून सोनल तयार होऊन येत होती. तिला पाहून पारवीने ट्रेमध्ये असलेला एक ग्लास तिच्या अंगावर चुकून निसटला असे दाखवत तिच्या ड्रेसवर सांडवला. तसे ती वरडली, आई ग, हे काय केलेस तू पारवी, दिसत नाही का? माझे नवीन ड्रेस होता तो, आता मी कोणता ड्रेस घालू? सोनल चिडून बडबडू लागले. सॉरी, माझा पाय साडीत अडकला होता त्यामुळे ग्लास निसटला, खरंच सॉरी हां, असे म्हणत पारवी खोडकर हसत पुढे गेली. वैभव, तू तयार कधी होणार आहेस? अवतार बघ स्वतःचा, पारवी म्हणाले, कारण तो सकाळपासून कामात होता. कपडे साधेच होते. ए वैभव, जरा इकडे ये, काका म्हणाले. काका, आता मी तयार होऊन येतो पटकन 5 मिनिटात, असे म्हणत तो वैभव खोलीकडे गेला. पारवीला जातो जातो असे खुणवत गेला. वैभवची तयारी झाली तेव्हा केस विंचरत असताना त्याचा हातातून कंगवा निसटला आणि तो काढायला गेला तर तिकडे पारवीची पर्स पडलेली दिसली. त्याने ती काढली आणि काढत असताना ड्रेसिंग टेबलच्या मागे त्याला एक कागद भेटला. त्याने तो कागद सहज काढला आणि पाहतो तर काय, ती एका ज्वेलर्सची पावती होती. त्यावर अंगठी गहाण ठेवून 30,000 काढले होते. ते पाहून वैभवच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. तो फक्त एकटक तो कागद पाहत होता. मग त्याला सोनल आणि मंजरी यांचे बोलणे आठवू लागले. खरंच पारवीने अंगठी गहाण ठेवली होती का? पण का? कशासाठी? काय कारण होते एवढे जे तिने मला सांगितले नाही? एवढी काय एमर्जन्सी होती? तो विचार करू लागला. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर जरूर कळवा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मनसोक्त होऊन एक लाईक करू शकता आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहत जा. धन्यवाद मंडळी.